2 वर्षाची कन्या कुमारिका म्हणून ओळखली जाते. हिचे पूजन केल्याने दारिद्र्य दूर होते. 3 वर्षाची कन्या त्रिमूर्ती रूपात असते. तिची पूजा केल्याने सुख समृद्धी नांदते. 4 वर्षाची कन्या कल्याणी असते. तिची पूजा केल्याने घरात कल्याण होतं. 5 वर्षाची कन्या रोहिणी रूपात असते. तिचं पूजन केल्याने रोगमुक्ती होते. 6 वर्षाची कन्या कालिका रूपात असते. हिचे पूजन केल्याने राजयोग प्राप्ती होते. 7 वर्षाची कन्या चंडिका या रूपात असते. हिचे पूजन केल्याने ऐश्वर्य प्रदान होते. 8 वर्षाची कन्या शांभवी रूपात असते. हिची पूजा केल्याने विजय प्राप्त होतो. 9 वर्षाची कन्या दुर्गा देवीच्या रूपात असते. त्या कन्येचे पूजन केल्याने शत्रूचा नाश होतो. 10 वर्षाची कन्या सुभद्रा रूपात असते.